कविता आहे त्याच्या काही लाईन्स तुमच्यासमोर या ठिकाणी प्रस्तुत करायच्या होत्या. त्याचं कारणही होतं का या लाईन्स ज्या आहेत त्या आपल्याला जीवनात कसं जगायचं हे शिकवतात. मी काही मराठीचा प्रसिद्ध कवी नाही, परंतु कविता वाचणे हा माझा छंदसुद्धा आहे. त्यातलीच एक कविता आहे, आयुष्याला द्यावे उत्तर, विंदा करंदीकर यांची कविता. असे जगावे दुनियेमध्ये. मला आठवलं का आमचे मराठीचे सुप्रसिद्ध कवी डॉक्टर संगो पोहरकर उर्फ गोविंद सूत नेहमी मला त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो का ही कविता सांगायचे का जेणेकरून आपल्याला ती प्रेरणा देत राहील आणि आयुष्यात आपण कसं जगलं पाहिजे हे ते सांगत होते. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, पाहते इच्छा आपली कशी असली पाहिजे या ठिकाणी करंदीकर सांगतात का अशी दांडगी इच्छा ज्याची मार्ग त्याला मिळती सत्तर, अशी दांडगी इच्छा ज्याची मार्गी त्याला मार्ग त्याला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे. म्हणजे येणारे संकट जरी असले त्यालाही करंदीकर म्हणतात का संकटांनाही ठणकावून सांगावे, आता ये रे बेहत्तर. म्हणजे संकट जरी येत असेल त्यालाही आपण आव्हान दिलं पाहिजे का संकटांनाही ठणकावून सांगावे, आता ये रे बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पुढच्या लाईन्स फार महत्त्वाच्या आहेत, अत्यंत प्रेरणादायी आहे. करून जावे असे काही, करून जावे असेही काही दुनियेतूनही जाताना, करूनही जावे असे काही दुनियेतूनही जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा घेताना. करुणी जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोरही त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. या कवितेसोबतच आपल्या या गोविंदसूत नावाच्या मराठी कवीला या ठिकाणी नमन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.